दाखवली, मात्र ती प्रत वाचून नाही दाखवली. एवढं मोठं
काल वाचून दाखवलेले आहे, आपण पाहिलं असेल. काल जनता न्यायालयाच्या त्या व्यासपीठावर 2013, 2018 त्या स्क्रीनवर संपूर्ण ते पत्र येत होते. आपण सगळ्यांनी ते पत्र पाहिलेले आहेत, त्या पत्रातला मसुदा पाहिलेला आहे. मी म्हटलं नाही, ते बिनभोकाचा गॉगल लावून बसले होते काल वाचायला, कळलं का? त्याच्यामुळे त्यांना ते वाचता आलं नसेल.
सर, पुढील 30 वर्ष भाजपची सत्ता, पुढील 30 वर्ष भाजप सत्ता टिकावी असं काम भाजपच्या सर्व नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी करावं, असं अमित शहाने सगळ्यांना सांगितलं.
त्यांनी असं म्हटलंय,
2024 सुरू झालेलं आहे. पुढले 6 महिने टिकली तरी मी रामाला अभिषेक घालीन.
पत्रकार परिषद आहे, महापत्रकार परिषद आहे की दसऱ्याचा मेळावा की गल्ली बोळातली सभा, असं देखील राहुल नार्वेकर म्हणाले.
सर, सर, यहाँ के जो है अपोजिशन लीडर जो है वो किसी की शादी के ऊपर बात कर रहा था.
हा, तर राहुल नार्वेकर विधानसभेचे अध्यक्ष आहेत, अजून ते त्या भूमिकेत शिरलेले नाहीत, एवढंच मी सांगेन. अजूनही ते रोज पक्षांतर करणारा कार्यकर्ता याच भूमिकेत आहेत, म्हणून त्यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. दसरा मेळावा हा सुद्धा जनता न्यायालयच असतं आणि आपण सुद्धा त्या मेळाव्याला अनेकदा हजर राहिलेला आहात. राहुल नार्वेकर, मी तुम्हाला कालही सांगितलेलं आहे, जनतेसमोर या, निवडणुका होऊ द्या, तुमची सत्ता जाईल, तुम्हाला जनता रस्त्यावर फिरणं मुश्किल करेल. 11.5 कोटी महाराष्ट्रीयन जनतेचा पाठी तुम्ही खंजीर खुपसला अशा निकालाने. शिवसेना ही महाराष्ट्राच्या अस्मितेचं एक प्रतीक आहे, स्वाभिमान आहे महाराष्ट्राचा. तुम्ही तो स्वाभिमानच महाराष्ट्राचा पायदळी तुडवला. तुम्ही कसले मराठी माणूस, बकवास आहात तुम्ही.
सर, आतापर्यंत लोकसभेच्या.
शर्मिला ठाकरे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.